I P एलचं स्टेडियम आठवलं असेलच, शिवाय सगळे खेळाडूसुद्धा आठवले. आणि खूप सुंदर सरांनी पुन्हा एकदा आपल्याला क्रिकेटच्या मैदानावर नेलं, जे सगळ्यांनाच आवडतं. त्याच्यावर एकच्या दोन लाईनी मी तुम्हाला सांगेन. या दुनियेच्या बाजारामध्ये वेळ हो कुणाला, या दुनियेच्या बाजारामध्ये वेळ हो कुणाला, हे जीवन म्हणजे क्रिकेट राजा हुकला तो संपला. हे जीवन म्हणजे क्रिकेट राजा हुकला तो संपला. तर सुंदर कविता सर. आणि पुढचं निवेदन माझं स्वतःचंच, मी स्वतःच एक कविता सादर करणार आहे.
वा.
खरं तर काही मिनिटापूर्वी आपण खुर्ची या विषयावर बोलत होतो की पद किती महत्त्वाचं आणि त्या पदावर बसलेली जी बसलेला जो व्यक्ती आहे, जी खुर्ची आहे, ती सुद्धा किती महत्त्वाची असते आपल्या आयुष्यामध्ये.
<laughs> दगडाची खुर्ची.
तर खुर्ची या विषयावर ही एक लिहिलेली छानशी कविता मी तुमच्यापुढे सादर करते. शीर्षक आहे खुर्ची. आसनस्थ होता जाई शरीराचा क्षीण, आसनस्थ होता जाई शरीराचा क्षीण, दिवाणखाण्याची वाढवी ही शान, दिवाणखाण्याची वाढवी ही शान.
वा.
खुर्ची मज वाटे आधार, चला सर्वांनी मानावे हिचे आभार. खुर्ची मज वाटे आधार, चला सर्वांनी मानावे हिचे आभार. खुर्ची म्हणजे नेत्यांचा असे मान, खुर्ची म्हणजे नेत्यांचा असे मान, सगळेच बसले विधानसभेत मांडून ठाण, सगळेच बसले विधानसभेत मांडून ठाण. खुर्चीत बसून त्यांना भासे राजदरबार, खुर्चीत बसून त्यांना भासे राजदरबार.
वा.
उलटा पालथा करती साराच कारभार, उलटा पालथा करती साराच कारभार. खुर्चीत बसतात समाजाचे रक्षक, खुर्चीत बसतात समाजाचे रक्षक, कधी कधी तेही होतात भक्षक, कधी कधी तेही होतात भक्षक. काय सांगावी या खुर्चीची कमाल, काय सांगावी या खुर्चीची कमाल, राव असो वा रंक होते सर्वांचीच धमाल, राव असो वा रंक होते सर्वांचीच धमाल.
वा वा.
लहान थोरांना आवडे संगीत खुर्ची, लहान थोरांना आवडे संगीत खुर्ची, मंडपात शोभते पहा टेबल खुर्ची, मंडपात शोभते पहा टेबल खुर्ची. खुर्ची जाता होती सर्व बावर्ची, खुर्ची जाता होती सर्व बावर्ची, झोंबावी जशी जिभेला तिखट मिरची, झोंबावी जशी जिभेला तिखट मिरची.
हा.
साम दाम दंड भेद याचा हिशोब घेईही, साम दाम दंड भेद याचा हिशोब घेईही, समाजात मान सन्मान प्रतिष्ठा देईही, समाजात मान सन्मान प्रतिष्ठा देईही.
वा वा, बरोबर.
बसतात स्वाभिमानी व कर्तव्यदक्ष अधिकारी, बसतात स्वाभिमानी व कर्तव्यदक्ष अधिकारी, घेतात तेच उंच आकाशात भरारी, घेतात तेच उंच आकाशात भरारी.
वा. वा.
स्वकर्म व पुण्याचा घेऊन आधार, स्वकर्म व पुण्याचा घेऊन आधार, सारासार जीवनाचा करी विचार. एकमेकात गुंफुनी आनंदाची माळ, एकमेकात गुंफुनी आनंदाची माळ, माणसा आता आपली खुर्ची सांभाळ, माणसा आता आपली खुर्ची सांभाळ. Thank you so much.